नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत. अशातच काही गोष्टी आपण तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पुन्हा मोठा घोटाळा समोर आला आहे आणि याने सरकारच्या अडचणी वाढणार आहे. काय आहे हा घोटाळा आपण सविस्तर जाणून घेऊया आपल्या चॅनलवरती. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवारपासून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणाने सुरुवात झाली आहे. डिसेंबरमध्ये बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. या हत्येकांडमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय हात असल्याचा आरोप करत विरोधकासह सत्ताधारी पक्षातील नेतेही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते. अखेर मुंडे यांनी मंगळवारी राजीनामा दिला. त्यानंतर आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मोठा घोटाळा झाला असा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे सरकार समोरच संकट पुन्हा वाढणार का अशी चर्चा आता रंगली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या काळात अनेक योजना सुरू करण्यात आल्या होत्या. या योजनांच्या जोरावर राज्यात फडणवीस आणि शिंदे सरकार निवडून आले, परंतु यातील अनेक योजनांवर आता आक्षेप घेण्यात सुरू झाले आहेत. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी महायुतीच्या वतीने असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगारांना मोठ्या प्रमाणात साहित्याचे वाटप झाले होते. याकरिता मोठे मोठे कार्यक्रम करण्यात आले होते. हजारो कामगारांना एकाच दिवशी साहित्याची किट वाटप करण्यात आली होती. यात मोठा घोटाळा झाला असल्याची शंका व्यक्त केली जाते. नागपूरचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास ठाकरे यांनी माहिती अधिकार कार्याअंतर्गत लाभार्थ्यांची याचिका मिळवली असून कामगार मंत्र्यांकडे सादर केली आहे. त्यामुळे शिंदे सरकारच्या कार्यकाळातील आणखी एक घोटाळा उघडकीस येण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विकास ठाकरे यांनी या घोटाळ्याकडे लक्ष वेधले होते. आपल्याकडे लाभार्थ्यांची यादी असून यातील काही लाभार्थी हे कामगार नाहीत, अशांना किट वाटप करण्यात आल्याचा दावा त्यांनी केला आहे. यावर कामगार मंत्री कार्य कारवाई करणार अशी विचारणा त्यांनी केली होती. विकास ठाकरे यांनी विचारलेल्या या प्रश्नावर कामगार मंत्र्यांनी तपासून कारवाई करू असे आश्वासन दिले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.